नवी मुंबईतील घणसोली येथे स्वयं पुनर्विकास मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. स्वयं पुनर्विकासाच्या माध्यमातून बिल्डरांपेक्षा तीन पट मोठं घर मिळू शकतं, अशी खात्री आमदार प्रवीण दरेकर यांनी उपस्थित सोसायटी सदस्यांना दिले. नवी मुंबईत पाचशेपेक्षा अधिक इमारती धोकादायक असून यांचा पुनर्विकास करणे आवश्यक आहे. हा पुनर्विकास करत असताना बिल्डरांच्या माध्यमातून न करता स्वयं पुनर्विकास करावा, जेणेकरून प्रत्येक सदस्याला मोठं घर मिळणे सहज शक्य होईल, असे आवाहन प्रवीण दरेकर यांनी केले. नवी मुंबईतील इमारतींचा स्वयं पुनर्विकास करण्यासाठी मराठा नेते अंकुश कदम यांच्या नेतृत्वाखाली समिती गठीत करण्यात आली असून ही समिती सोसायटी सदस्यांना सोसायटीचा स्वयं पुनर्विकास करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल, असा विश्वास प्रवीण दरेकर यांनी व्यक्त केला आहे.
मुंबईमध्ये गृहनिर्माण स्वयं पुनर्विकासाचं मॉडेल हे यशस्वी झालं. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं फायनान्स करण्याची जबाबदारी स्वीकारली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सरकारनं त्या ठिकाणी राजाश्रय दिला, पाठबळ दिला, अनेक सवलती दिल्या आणि त्यामुळे या ठिकाणी मुंबईमध्ये सेल्फ डेव्हलपमेंटमधनं पंधरा इमारती उभ्या राहिल्या, त्याच्या चाव्या वाटल्या. स्वतः मुख्यमंत्री एका ठिकाणी चावी वाटपला आले होते आणि आज जवळपास सोळाशे प्रस्ताव मुंबईत या स्वयंपुनर्विकासाचे आलेत. आणि मग ही चळवळ, हे स्वयंपुनर्विकास ठाण्यात व्हावं, नवी मुंबईत व्हावं, पुण्यात व्हावं, नाशकात व्हावं, संभाजीनगरला व्हावं, अशी अपेक्षा माननीय मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. आणि त्यांनी दरेकर समिती या स्वयंपुनर्विकासासाठी काय उपाययोजना कराव्या, कर्ज उपलब्ध करण्यासाठी आणखी कुठून पैसे उपलब्ध करावे, यासाठी माझी समिती त्या ठिकाणी नेमली. आणि मग मी राज्यभर फिरून आज त्या समितीचा अहवाल अंतिम टप्प्यात आहे, तो सरकारला मी पुढच्या आठवड्यात सादर करेन. ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेनं या स्वयंपुनर्विकासाचं कर्ज धोरण आणलं. साडेदहा टक्क्यांना हाऊसिंग सोसायट्यांना कर्ज देत आहेत, काही वितरणही केलं आहे. आता नवी मुंबईमध्ये हा विषय अत्यंत जिकरीचा आहे, कारण इथे सिडकोच्या इमारती आहेत, स्वतः सोसायट्या करून.
बांधलेल्या कष्टकऱ्यांच्या इमारती आहेत, जवळपास आता पाचशे इमारतींना सीवनची नोटीस पाठवले. त्याच्यामुळे इथे स्वयंपुनर्विकास करून या लोकांना नीट मार्गदर्शन केलं तर या ठिकाणी छोट्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना मोठी घरं मिळू शकतील. आणि त्याच्यामुळे अंकुश कदम यांच्या पुढाकारानं इथल्या आमच्या हाऊसिंग फेडरेशनच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि आपण बघताय की ही गर्दी गाड्या पाठवलेल्या नाहीत का जेवण दिलेलं नाही. जेव्हा लोकांच्या प्रश्नाला कोण हात घालतो तेव्हा लोक त्याला प्रतिसाद देतात. आज वरचं सभागृह तुडुंब भरलंय म्हणून अंकुश कदमाने खाली स्क्रीन लावली, तीही त्या ठिकाणी फुलं आहे. आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या गरजांची पूर्तता करण्याची आमची जबाबदारी वाढली. पण मी आपल्या माध्यमातून नवी मुंबईकरांना आश्वासन देतो की नवी मुंबईत आपण स्वयंपुनर्विकास नीट राबवू. सिडको, महापालिका यांच्या काही अडचणी आहेत त्या सरकारकडून जे काही विषय आहेत ते पूर्णपणे मार्गी लावून जसा मुंबईमध्ये स्वयंपुनर्विकास गती घेतोय तसाच पुढच्या टप्प्यात ठाणे आणि आपल्या नवी मुंबईत गती घेईल अशा प्रकारचं चित्र आज मला या ठिकाणी दिसलं. आपण याच्यामध्ये कसं असतं, अजून मी प्रबोधनाच्या अशा प्रकारच्या सभा एवढ्यासाठीच घेतोय की काही डीएम मॉडेल आलंय, म्हणजे डेव्हलपमेंट मॅनेजमेंट, आणि आता बिल्डरच स्वयंपुनर्विकासाचा फायदा घेऊन ज्या सवलती आहेत ते स्वतः पैसे लावतायत आणि सोसायट्यांना समजा आम्ही पाचशे स्क्वेअर फीट जास्त देणार असू तर हे शंभर स्क्वेअर फीट देऊन पुन्हा चारशेचा नफा कमवायचा, असं डीएम मॉडेल त्या ठिकाणी होतंय असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलं. परंतु आता जिल्हा बँकेकडून किंवा कर्ज आमच्याकडून घेणाऱ्यांनाच त्याचा लाभ व्हावा किंवा त्या ठिकाणी बिल्डर जर याच्यामध्ये असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, कारण ही स्वयंपुनर्विकासाची योजनेची फसवणूक आहे, सर्वसामान्य माणसाची फसवणूक.